नमस्कार मित्रांनो, मित्राला आमदार करण्याचे मुख्यमंत्र्यांचा प्रयत्न अखेर यशस्वी झाला. संदीप जोशी यांचं विधान परिषदेची उमेदवारी भाजपाने जाहीर केली का? ही सर्वात मोठी बातमी आपल्या समोर घेऊन आलेलो आहोत. काय आहे संदीप जोशी आणि मुख्यमंत्र्यांची जवळकी हे आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. नगरसेवक ते आमदार आणि त्यानंतर आमदार ते पहिल्यांदा मुख्यमंत्री, नंतर उपमुख्यमंत्री आणि आता पुन्हा मुख्यमंत्री असा प्रवासात Devendra fadnavis यांची साथ देणारे त्यांचे मित्र विश्वासू संदीप जोशी यांना अखेर आमदार म्हणून विधान परिषदेवर पाठवण्याची फडणवीस यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलं आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या दक्षिण पश्चिम मतदारसंघातील संपूर्ण जबाबदारी सांभाळणारे संदीप जोशी यांची राजकीय कारकिर्दीला नगरसेवक ते महापौर अशी झाली आणि आपण तीच बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरू करूया आपण संदीप जोशी यांची कहाणी. दोन हजार दोन ते दोन हजार बावीस असे सलग चार वेळा ते नगरसेवक म्हणून निवडून आले. दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस मध्ये ते महापौर झाले. फडणवीस यांच्या विधानसभेच्या निवडणुकीची संपूर्ण प्रचार यंत्रणा सांभाळणारे जोशी यांची ओळख ही फडणवीस यांच्या निकटवर्तीय म्हणून आहेत. फडणवीस प्रथम मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांचा प्रथम नागपूर आगमन निमित्त आयोजित केलेल्या मिरवणुकीत व त्यांना मिळालेल्या अद्भुत प्रतिसाद यांचे श्रेय संदीप जोशी यांच्या नियोजनाला जाते. फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यावर जोशीकडे महत्त्वाची जबाबदारी सोपवली जाईल असे वाटत होते, पण तसे झाले नाहीत. मात्र दोन हजार वीस मध्ये झालेल्या विधान परिषदेच्या नागपूर पदवीधर मतदारसंघातून जोशी यांना उमेदवारी देण्यात आली. भाजपाचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या या मतदारसंघातून पक्षाचे तत्कालीन विद्यमान आमदार अनिल सोळे यांना डावलून फडणवीस यांनी जोशी यांना उमेदवारी दिली, पण पक्षांतर्गत फटकेबाजीमुळे जोशी पराभूत झाली. ही सल फडणवीस यांच्या मनात होती व तेव्हापासून जोशींच्या पुनर्वसनासाठी ते प्रयत्न करत होते. दोन हजार तेवीस मध्ये फडणवीस उपमुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी जोशी यांची उपमुख्यमंत्र्यांचे मानद सचिव म्हणून नियुक्ती केली होती, पण जोशींना आमदार करण्याचे त्यांचे स्वप्न अपूर्ण राहिले होते. नाही म्हणायला दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी जोशी समर्थकांनी पश्चिम नागपूरमधून जोशी यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केली, पण त्यात जोर नव्हता. पण या निवडणुकीत फडणवीस यांच्या मतदारसंघातील सर्व प्रचार यंत्रणा जोशी आणि चमूनेच सांभाळली होती. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत विधान परिषद सदस्य प्रवीण दटके यांनी मध्य नागपूर मतदारसंघातून उमेदवारी मिळाली व अटीतटीच्या लढाईत दटके विजयी झाले. त्यामुळे त्यांची विधान परिषदेतील जागा रिक्त झाली. तेव्हापासून या जागेवर जोशींच्या नावाची चर्चा सुरू झाली. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी संपूर्ण शक्ती जोशी यांच्या उमेदवारीसाठी पक्षश्रेष्ठीकडे लावली होती. पण दिल्लीत पक्षश्रेष्ठींकडे पाठवलेल्या तीन नावांची यादीत जोशी यांच्या नावाचा समावेश नव्हता. त्यामुळे पुन्हा जोशी यांच्या पदरी नाराशी येते की काय अशी शंका व्यक्त केली जात होती. मात्र मुख्यमंत्र्यांच्या नुकत्याच झालेल्या दिल्ली दौऱ्यात जोशींच्या नावाला हिरवा कंदील मिळाला आणि फडणवीस यांच्या मित्राला आमदार करण्याची आश्वासनाची पूर्ती करण्यात आली. जोशी यांच्या नावाची घोषणा होताच मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जोशी यांचे अभिनंदन करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी गर्दी करून होते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.